जे आयोजक होस्ट आहेत या स्पर्धांचे, जालना जिल्हा सर्वप्रथम आहे. अपर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मैत्रेवार आणि प्लाटून कमांडर आहेत तहसीलदार अंबड तथा विभागीय अध्यक्ष तहसीलदार नायब तहसीलदार संघटना विजय चव्हाण साहेब प्लाटून कमांडर आहे. त्या पाठोपाठ बीड जिल्हा, बीड जिल्ह्याचे सर्व खेळाडू समोर आहेत. गणपत पोतदार हे प्लाटून कमांडर. स्पर्धेमध्ये अगदी सुरुवातीलाच या पथसंचलनामधून या सगळ्या खेळाडूंच्या शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. अत्यंत लय. बालाघाटाची पुण्याई भर आभाळात जाय, माती मराठवाड्याची आम्हा लेकरांची माय, असं या मराठवाड्याचं वर्णन केलं जातं. या मराठवाड्याचे क्रीडा स्पर्धा रंगत आहेत. धाराशिव जिल्ह्याच्या मागोमाग हिंगोली जिल्हा मानवंदनेसाठी समोर आहे. सय्यद अब्दुल हे प्लाटून कमांडर आहेत. प्लाटून कमांडर आहेत मानवंदनेसाठी समोर.
मॅडम, मॅडम पाठवा.
नांदेड जिल्ह्याच्या आणि सरते शेवटी मान्यवरांना मानवंदना देऊन आठही जिल्ह्याचे प्रतिनिधी समोर शिस्तीत उभे राहतील आणि त्यानंतर आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल.
सर्व बसून घ्या, बसून घ्या.